नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 4 ऑगस्ट 2025, आज वार सोमवार. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये C1 व C2 5 रुपयापासून 40 रुपयेपर्यंत गेला. तुम्ही C2 पाहू शकता, 10 रुपयाने गेला आणि हा C1 25 रुपयाने गेला. आज आपल्या मार्केटमध्ये खरडा जो B1 व B2 हा 30 रुपयापासून 98 रुपयेपर्यंत गेला. त्यानंतर जी जी आपली रास येते ती 5 नंबरची रास येते, ज्यामध्ये 30 ग्रॅमपासून 90 ग्रॅमपर्यंतचे फ्रूट येते. ही रास पाहू शकता तुम्ही, 30 रुपयाने गेलेले. आणि आज आपल्या मार्केटमध्ये 5 नंबरची जी रास आहे ती सरासरी 20 रुपयापासून 46 रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी रास येते ती रास येते 4 नंबरची रास येते, जी की 90 ग्रॅमपासून 140 ग्रॅमपर्यंत त्या फ्रूटचं वजन येतं. आज आपल्या मार्केटमध्ये 46 रुपयापासून 80 रुपयेपर्यंत ही रास गेलेली आहे आणि जी रास आपण पाहत आहे ती 56 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास येते ती 3 नंबरची रास येते. आज आपल्या मार्केटमध्ये 3 नंबरची रास ही 80 रुपयापासून 110 रुपयेपर्यंत गेलेली आहे. आपण पाहू शकता ही रास आणि ह्या राशीचे रेट पण पाहू शकता, 84 रुपयाने गेलेले आहे. त्यानंतरची जी रास येते ते 2 नंबरची रास येते, ती रास 110 रुपयापासून 135 रुपयेपर्यंत गेलेली आहे आज आपल्या मार्केटमध्ये. त्यानंतरची जी रास येते ती 1 नंबरची रास येते, जी की आज आपल्या मार्केटमध्ये 135 रुपयापासून 170 रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता ही रास 135 रुपयेपर्यंत गेलेली आहे. मित्रांनो, आज आहे. धन्यवाद.